श्री गुरुदेव दत्त. दत्तधाम क्षेत्रामध्ये आपल्या सर्व भक्त भाविकांचं स्वागत आहे. पुरातन काळामध्ये ऋषीश्वर ऋषीमुनी देवतांना प्रसन्न करण्यासाठी जप, तप, व्रत, अनुष्ठान, देवकार्य, पूजापाठ, होम, हवन, यज्ञ, यागादी कर्म करायची. तसेच अग्निदेवतांना आवाहन करून आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होण्यासाठी, देवतांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी जप, तप, व्रत, अनुष्ठान, यज्ञ, यागादी कर्म करायचे. दत्तधाम क्षेत्रामध्ये दर गुरुवार आणि रविवारी दत्तयाग होणार आहे. दत्तयाग म्हणजे काय? दत्तयाग का करावा? साक्षात त्रिगुणात्मिक त्रयमूर्ती ब्रह्मा विष्णू महेश्वरः श्री दत्तप्रभू महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी, आपल्या घरामध्ये सदा सर्वदा सुख, शांती, समाधान, समृद्धी, वैभव, संपत्ती, कीर्ती, धनधान्य प्राप्त होण्यासाठी, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होण्यासाठी, एखाद्या गंभीर आजाराच्या पीडेपासून मुक्त होण्यासाठी, वास्तुदोष असेल आपल्या घरामध्ये, वास्तूमध्ये अशुभ स्पंदने, नकारात्मक ऊर्जा जाणवत असेल, आपल्या वास्तूमध्ये, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यासाठी, बाहेरील बाधा असेल, मानसिक विचार, मानसिक तणाव, मानसिक दुःख, आध्यात्मिक साधना प्राप्त होण्यासाठी, आपल्यावरती किंवा आपल्या घरावरती कोणी काला जादू केलेला असेल, भूत, प्रेत, पिशाच, शाकिनी, डाकिनी, वेतालादी, भूतगण, प्रेतगण, राक्षसगण यांनी पीडा केलेली असेल, आपल्यावरती किंवा आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीला वशीकरण केलेलं असेल, तर त्या सर्व बाधा नष्ट होण्यासाठी, सर्व रोगराई नष्ट होण्यासाठी, आपला संकल्प पूर्ण होण्यासाठी दत्तयाग करावा. दत्तयाग केल्यानंतर आपल्या सर्व मनोकामना, आपल्या सर्व इच्छा, आपल्या सर्व समस्या साक्षात त्रिगुणात्मिक त्रयमूर्ती ब्रह्मा विष्णू महेश्वरः श्री दत्तप्रभू महाराजांच्या कृपेने, आशीर्वादाने आपल्या सर्व भक्त भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात. आपण जो संकल्प केलेला आहे तो संकल्प पूर्ण होतो. आपल्या ज्या समस्या आहेत त्या सर्व समस्यांचं निवारण केलं जातं. श्री गुरुदेव दत्त.